वसमत शहरातील प्रमुख रस्त्यावरच भरतोय बाजार. शहरातील प्रमुख रस्ते मोकळा श्वास कधी घेणार? हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या वसमत शहरामध्ये आता वसमत शहरातील प्रमुख रस्त्यावरच फळभाजीपाला विक्रेते व दुकानदारांनी आपली दुकाने थाटली आहेत. या फळभाजीपाला विक्रेत्यांचा रहदारीला मोठा त्रास होत आहे व फळभाजीपाला विक्रेत्यांनी रस्त्याच्या काठोकाठ व मधोमध आपली दुकाने थाटली आहेत. त्यामुळे वाहनधारक व पादचाऱ्यामध्ये नेहमीच वाद होत आहे. त्या वादाचे कारण गुन्हेगारीमध्ये होत आहे. कारंजा चौक ते महावीर चौक दरम्यान नेहमीच रहदारीची वर्दळ असते. बाजूलाच शहर पोलीस स्टेशन आहे, परंतु हे फळभाजीपाला विक्रेते पोलिसांच्या सुद्धा नाकी नऊ आणीत आहेत. लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी तर आपली मनमानी करून रस्त्यावरच दुकाने थाटली आहेत. मागील काही दिवसापूर्वी या विक्रेत्यांना इतर ठिकाणी व्यवस्था करून देण्यात आली होती, परंतु प्रमुख रस्त्यावरच बाजार भरवण्यामागे फळभाजीपाला विक्रेत्यांच्या पाठीवर कोणाचा आशीर्वाद आहे, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. मागील काही दिवसापूर्वी नागरिकांनी या संदर्भात अनेक तक्रारी केल्या, परंतु त्यावर अजून नगरपालिका प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. स्वतः पोलिसच या व्हिडिओमध्ये गाडा बाजूला करत असल्याचे आपल्याला दिसत आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावर मोठमोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढले आहे. नगरपालिकेचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याची चर्चा दबक्या आवाजात ऐकायला मिळाली. रस्त्यावर भरत असलेल्या बाजारामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे वसमत शहरातील प्रमुख रस्ते मोकळा श्वास कधी घेणार की याहीपेक्षा रस्त्यावर मोठा बाजार भरवणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.